नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह आणि आजचा विषय आहे रामराजे नाईक निंबाळकर हे जर शरद पवार यांच्यासोबत म्हणजेच महाविकास आघाडीसोबत जर गेले तर सातारा जिल्ह्यातील कोणकोणत्या मतदारसंघावर याचा परिणाम होईल, यावर आपण आज चर्चा करणार आहोत. रामराजे नाईक निंबाळकर ही असे एक व्यक्तिमत्व आहे की गेली 40 वर्षाहून अधिक काळ सातारा जिल्ह्यावर प्रभावी नेते म्हणून ते काम करत आहेत. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या रूपानं सातारा जिल्ह्याला नेतृत्व मिळालं आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल किंवा सातारा जिल्ह्यातील विधानसभा लोकसभा निवडणुका असतील, या सर्व निवडणुकांवर नेतृत्व सर्वांच्यावर करण्याचं काम हे रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलं. खरं तर आज सर्व पेपरला बातम्या आहेत, काल दुपारपासून आम्ही बातम्या चालवतोय. रामराजे नाईक निंबाळकर हे तुतारी वाजवणार का? त्यांनी एक वक्तव्य केलं की मला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही. म्हणजेच या सूचक विधानाचा अर्थ काय हे आपण जाणून घेऊया. आणि यानंतर जर लोकसभेनंतर म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीचे उमेदवार होते आणि त्यांचं काम उघडपणे केलं रामराजे नाईक निंबाळकरांच्या गटानं, कार्यकर्त्यांनी, त्यांच्या बंधूंनी, मात्र स्वतः कुठल्याही स्टेजवर रामराजे गेले नाहीत. मात्र हे जगजाहीर आहे की तुतारीचं काम केलं रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाचं. यामुळं रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाला सामोरं जावं लागलं असं एकंदरीत विश्लेषणातून सुद्धा समोर येत आहे. रामराजे नाईक निंबाळकर जर शरद पवार यांच्यासोबत गेले तर काय परिणाम होईल, सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघातील कोणकोणत्या मतदारसंघावर याचा परिणाम होईल, यावर सर्व राजकीय जाणकारांचं आज आणि उद्या लक्ष आहे. कारण महायुतीचा महिला मेळावा फलटणमध्ये होतोय. या संदर्भात नियोजनाच्या बैठकीसाठी सर्व प्रमुख कार्यकर्ते फलटणमध्ये आले होते. याचवेळी रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सूचक विधान केलेलं आहे. जर आमचे विरोधक म्हणजेच रामराजे यांचे विरोधक रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट सुधारला नाही तर मला तुतारी घ्यायला कितीसा वेळ लागेल, हे सूचक विधान केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात रामराजे नाईक निंबाळकर काय करणार याकडं सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. खरं तर रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर या दोघांच्यामध्ये राजकीय मोठे मतभेद आहेतच, हे जगजाहीर आहे. मात्र फलटणमध्ये भाजप आपली ताकद वाढवत असताना महायुतीचे घटक पक्ष असलेले अजित पवार यांचे समर्थक रामराजे नाईक निंबाळकर हे तुतारीच्या वाटेवर आहेत का? आणि तुतारी जर घेतली तर पहिला सातारा जिल्ह्यातील मतदारसंघावर पहिला फरक पडेल तो म्हणजे फलटणवर. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आघाडी घेतलेली असली तरी या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकर यांचं सर्व संस्थांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोठं नेटवर्क आहे. लोकसभेची निवडणूक वेगळी, विधानसभेची वेगळी, यामुळे पहिला फरक पडेल तो म्हणजे फलटण विधानसभा मतदारसंघावर. सध्या महायुतीचं असलेलं प्राबल्य कमी होऊन इथं महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊ शकतो रामराजे नाईक निंबाळकर यांच्या रूपानं. दुसरा फरक पडेल तो म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेवर. तो कसा काय तुम्हाला मी आत्ता सांगतो. आत्ताचे विद्यमान आमदार मकरंद पाटील हे जरी मोठ्या मताधिक्याने निवडून येत असले तरी सध्याचं असलेलं वाई विधानसभा मतदारसंघाचं वातावरण पाहता आणि शरद पवार यांनी विशेषतः वाई विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्यामुळं वाई विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर चमत्कार घडवू शकतील. कारण फलटणच्या जवळ येणारा खंडाळा, फलटणच्या जवळ येणारा लोणंद हा जो परिसर आहे आणि वाईमधील कार्यकर्ते आणि रामराजे यांचं असलेलं खंडाळा, वाई, याचबरोबर महाबळेश्वर, पाचगणी या ठिकाणी असलेलं नेटवर्क हे साधारणतः मकरंद पाटील यांना चॅलेंज होऊ शकतं. म्हणजेच वाई विधानसभा मतदारसंघावर सुद्धा रामराजे आपलं प्राबल्य मिळवू शकतात जर शरद पवार यांच्याबरोबर गेले रामराजे तर. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा गट आहे. खरं तर काही भाग कोरेगाव तालुक्याचा उत्तर भाग म्हणजेच वाठार स्टेशन हा भाग फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये येत असल्यामुळं आणि पहिल्यापासून रामराजे गेल्या 40 वर्षाहून अधिक काळ Satara जिल्ह्याच्या राजकारणावर प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून काम करत असल्यामुळं कोरेगाव विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या अटीतटीच्या या लढतीत म्हणजेच विद्यमान आमदार महेश शिंदे आणि विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे या दोघांमधील अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये जर रामराजेंच्या सारखा नेता जर शरद पवार यांच्यासोबत आला तर मात्र इथं कोरेगावमध्ये सुद्धा गेम चेंजरचं काम रामराजे नाईक निंबाळकर करू शकतात. खरं तर तसं म्हणायला गेलं तर फार मोठा प्रभाव कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये थेट कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रामराजेंचा नसला तरीही एक नेतृत्व, खमकं नेतृत्व या ठिकाणी शरद पवार यांच्या गटाला मिळेल आणि महाविकास आघाडीची मोठ बांधण्याचं काम रामराजे करू शकतील. यामुळं कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा महेश शिंदे यांच्यापुढं मोठ्या अडचणी वाढू शकतात. आत्ता दोन्ही शिंदेमध्ये अटीतटीची लढाई आहे, मात्र या तिसऱ्या मतदारसंघामध्ये सुद्धा रामराजेंच्या रूपानं निर्णायक लढत होऊ शकते हे शरद पवार अचूकपणे जाणतात. रामराजेसारखं जर प्यादं जर आपल्यासोबत घेतलं तर काय होऊ शकतं हे शरद पवार यांना देखील माहिती आहे. यामुळं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत चुणूक दाखवलेलीच आहे रामराजेंनी रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव करून साधारणतः. आणि यानंतर आत्ता जर रामराजे नाईक निंबाळकर शरद पवार यांच्यासोबत गेले तर 3 मतदारसंघावर थेट परिणाम होईल. याचबरोबर जिल्हा बँकसुद्धा, जिल्हा बँकेवर आत्ता जरी नितीन काका पाटील जरी असतील तरी याचा थेट परिणाम रामराजे नाईक निंबाळकर जिल्हा बँकेच्या सुद्धा वर प्राबल्यावर सुद्धा टाकू शकतील. कारण रामराजे नाईक निंबाळकर यांचं नेटवर्क हे जिल्ह्यातील सर्व आमदार असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील राष्ट्रवादीचे, यांच्यावर थेट असल्यामुळं रामराजे नाईक निंबाळकर हे साधारणतः मोठा प्रभाव या ठिकाणी पाडू शकतील. मात्र खटाव माणमध्ये सुद्धा फार मोठा फरक पडेल अशातला भाग नाही, तरी खटाव माणमध्ये आमदार जयकुमार गोरे यांना डोकोदुखी ठरू शकते रामराजे नाईक निंबाळकर यांची. कारण प्रचार तोफाच्या माध्यमातून रामराजेंचं भाषण तुम्ही ऐकलंच असेल की हे एकदम जोरदार त्यांचं भाषण असतंय. यानंतर त्याचा परिणाम कराड उत्तरवर सुद्धा चांगला होऊ शकतो. म्हणजे महाविकास आघाडीच्या जे आमदार बाळासाहेब पाटील आहेत, आत्ताचे उमेदवार असतील, आत्ताचे आमदार, विद्यमान आमदार असतील, यांच्या दृष्टीने ती जमेची बाजू साधारणतः असेल. पाटणमध्ये तीच परिस्थिती आहे. त्यानंतर कराड दक्षिणमध्ये सुद्धा जरी गट नसला इतर मतदारसंघात म्हणजेच रामराजे यांचा फलटण, वाई आणि कोरेगाव या ठिकाणी असलेले गट स्वतःचे कार्यकर्ते सोडून बाहेर गट जरी नसला तरी रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारखं प्रदीर्घ विचाराचं, प्रदीर्घ अनेक वर्ष यामध्ये काम केलेलं नेतृत्व जर शरद पवार यांच्यासोबत असेल तर मोठा वजन या ठिकाणी सातारा जिल्ह्याला पुन्हा एकदा शरद पवारांच्या रूपानं मिळवून देऊ शकतात रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचा गट. यामुळं आगामी काळात जर रामराजे नाईक निंबाळकरांनी शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर मात्र सातारा जिल्ह्यातलं राजकारणच पूर्ण बदलून जाईल. आणि शरद पवार हे यामध्ये अचूक ते ओळखून आहेत की आपला जुना सहकारी आपल्यासोबत जर घेतला तर सातारा जिल्ह्यात पुन्हा सर्व काही व्यवस्थित होऊ शकतं. कारण एकेकाळी राष्ट्रवादीच्या 10पैकी 9 आमदार असलेला हा जिल्हा आता फक्त सध्या एकच आमदार साधारणतः आत्ता सध्याच्या परिस्थितीला शरद पवार यांच्यासोबत आहे. यामुळं या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उलथापालथ, राजकीय उलथापालथ 2 दिवसात होईल, जास्त दिवस जाणार नाहीत. रामराजे नाईक निंबाळकरांच्या रूपानं हा निर्णय काय घेणार तो आज किंवा उद्याच साधारणतः ट्रेंड कळेल. कारण अजित पवार यांचा मेळावा होतोय फलटणमध्ये. या मेळाव्यासाठी वेळाच्या दरम्यान काय घडामोडी होतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.